नमस्कार, मी पूजा. स्वागत आहे तुमचं माझ्या कुकिंग चॅनलमध्ये. आज मी बनवणार आहे थंडगार असं कैरीचं पन्हं. हे कैरीचं पन्हं तुम्ही दोन ते तीन महिने फ्रीजमध्ये छान स्टोअर करून ठेवू शकता. कैरीचं पन्हं बनवण्यासाठी मी इथे गूळ वापरलेला आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन कैऱ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे. थोडं पाणी टाकून कैरी कुकरला वाफवून घ्यायची. कुकरला मी एक सिट्टी काढून घेतलेली. थंड झाल्यावर कैरीचा गर काढून घ्यायचा. हा पूर्ण गर एक कप भरलेला आहे. एक कप कैरीचा गर असेल तर त्यासाठी एक कप गूळ टाकायचा आहे. गूळ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. कैरी जर जास्त आंबट असेल तर तुम्ही गूळ जास्त वापरू शकता. कैरीच्या गरामध्ये गूळ छान दहा मिनिट मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ मी छान कैरीच्या गरामध्ये मिक्स करून घेतलेला. कलर बघू शकता तुम्ही किती छान आलेला आहे. जर मिक्सरला कैरीचा गर आणि गूळ फिरवला तर जो हा नैसर्गिक सोनेरी कलर आलेला आहे तो येत नाही आणि पांढरा असा फेस येतो वर. त्यामुळं कैरीचा गर आणि गूळ छान चम्मचच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचा आहे. चवीसाठी मी यामध्ये थोडी इलायची पावडर टाकलेली. आता हा सगळा गर आपल्याला गाळणीमध्ये गाळून घ्यायचा आहे, जेणेकरून जे गुळामध्ये खडे असतील ते गाळणीमध्ये राहतील. कैरीच्या गराला मस्त असा कलर आलेला आहे. अशा प्रकारे मी कैरीचा गर आणि गूळ छान चाळून घेतलेला. मस्त असा कैरीचा पल्प तयार झालेला आहे. आता मी इथे कैरीचं पन्हं बनवणार आहे. दोन ते तीन चम्मच हा पल्प एका ग्लासमध्ये टाकून घ्यायचा. आता यामध्ये थंड पाणी टाकून घ्यायचं आहे. हा कैरीचा पल्प तुम्ही दोन ते तीन महिने छान काचेच्या भरणीमध्ये स्टोअर करून फ्रीजमध्ये ठेवू शकता. अशाच पारंपरिक रेसिपीज पाहण्यासाठी Tasty bites (Mi Nandedkar) या चॅनलला सबस्क्राईब पण कराल. तीन ते चार बर्फाचे खडे टाकून घ्यायचे. तयार झालेलं आहे थंडगार असं कैरीचं पन्हं. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब पण कराल. Thank you for watching my video.